नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि वन इंडियामध्ये तुमचं स्वागत. बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून खून करण्यात आल्याची घटना घडली. या घटनेवरून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मंत्री धनंजय मुंडे यांचे जवळचे मानले जाणारे वाल्मिक कराड खरा सूत्रधार असल्याचा आरोप संतोष देशमुख यांचे कुटुंबीय आणि गावकऱ्यांकडून करण्यात आला. तर वाल्मिक कराडवरून विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं. यामुळे राज्याचं वातावरण चांगलंच तापलं. आता सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी वाल्मिक कराडवरून महायुतीसह महाविकास आघाडीवर सुद्धा निशाणा साधलाय. दरम्यान हाच धागा पकडत सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनीही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना थेट सवाल केला होता. फडणवीस, तुम्ही म्हणता वाल्मिक कराड गायब आहे, मग हे काय, अशी विचारणा त्यांनी ट्विट करून केली होती. अंजली दमानिया यांनी वाल्मिक कराडला तातडीने अटक झालीच पाहिजे, अटक नाही झाली तर आम्ही सगळे बीडला जाऊन आंदोलन करणार. धनंजय मुंडे यांना देखील कुठलेही खाते मिळता कामा नये अशी मागणी ट्विट करून अंजली दमानिया यांनी केली होती. त्यावरून खरा वादंग उठला होता. आता पुन्हा अंजली दमानिया यांनी एक्सवर पोस्ट करत म्हटलंय की वाल्मिक कराडवर फक्त परळीमध्ये दहा वेळा एफ I R झाले, तेवीस सेक्शन्स, त्यापैकी अनेक सेक्शन्स तीन ते चार वेळा देखील आहेत, एकूण पंचेचाळीस सेक्शन्स लागलेले आहेत. इतके गंभीर गुन्हे दाखल असलेला माणूस धनंजय मुंडे आणि त्यांच्या पत्नी बरोबर कसा असू शकतो? त्यांना आधी मविआने थारा दिला, आता महायुतीने दिलाय. बीडमधून खूप फोन आले, या सगळ्यांची खूप दहशत आहे, लोकांनी जगायचं कसं, असा सवाल त्यांनी एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर उपस्थित केला. याशिवाय धनंजय मुंडे विरोधामध्ये आता मराठा क्रांती मोर्चा सुद्धा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. धनंजय मुंडे यांचे जवळचे मानले जाणारे वाल्मिक कराड खरा सूत्रधार असल्याचा आरोप संतोष देशमुख यांचे कुटुंबीय आणि गावकऱ्यांनी केल्यानंतर गेल्या काही दिवसांपासून धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळामध्ये सहभागी करून घेऊ नका अशी मागणी मस्साजोगच्या गावकऱ्यांकडून केली जात होती. मात्र धनंजय मुंडेंना अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्रालयाची जबाबदारी देण्यात आली. त्यानंतर धनंजय मुंडेंच्या विरोधामध्ये मराठा क्रांती मोर्चा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळाले. धनंजय मुंडे यांना अटक करावी आणि त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी अशी मागणी या पत्राद्वारे मराठा क्रांती मोर्चा करून करण्यात आलेली आहे. वेगवेगळ्या दिग्गज नेत्यांसोबतचे वाल्मिक कराड यांचे फोटो सध्या सोशल मीडियावर सातत्याने व्हायरल होत आहेत. लोक या फोटोजवर प्रश्न विचारतात आणि यामुळे वाल्मिक कराड यांचा जर या गुन्ह्यामध्ये खरंच प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या सहभाग असेल तर नेते मंडळी त्यांना पाठीशी घालत आहे का, असा सवाल उपस्थित केला जातोय. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.